नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का महापुरुष का म्हणायचे की जो जागत है वह पावत है, जो सोवत है वह कोवत है. आपल्याला आपल्या कुटुंबातील वडीलधारी लोकांकडून नेहमी ऐकायला मिळते की सकाळी लवकर उठावे आणि ते आपल्याला सकाळी उठण्याचे हजार फायदे देखील सांगतात. सर्व मुलांच्या आई त्यांच्या मुलांना स्वतः सकाळी उठवतात, परंतु आपल्या नवीन पिढीला उशिरापर्यंत जागणे आणि सकाळी उशिरापर्यंत झोपणे हे फॅशनेबल वाटते. मात्र आपल्या कुटुंबातील लोक सकाळी लवकर उठण्याबद्दल जे काही सांगतात त्यामागे मोठे आध्यात्मिक तत्वज्ञान लपलेले आहे. एवढेच नाही तर सकाळी लवकर उठण्याला विज्ञान सुद्धा मान्यता देते. तेच विज्ञान आपल्याला आपल्या पूर्वजांकडून शिकायला मिळाले आहे आणि आता तेच आपण शिकत आहोत. सकाळच्या वेळेला जो मुहूर्त असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. यावेळी आपले मन, निसर्ग आणि वातावरण यांचा सुंदर समन्वय होतो. जो सकाळी ब्रह्ममुहूर्तात उठतो त्याचे सर्व काही सकारात्मकतेने घडते. रोज सकाळी प्रार्थना किंवा ध्यान केल्याने सकारात्मक ऊर्जा आणि यश मिळते. मित्रांनो, एक कथा आहे ज्यामध्ये ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य आणि एक अशी ज्ञानपद्धती सांगितली आहे जी कोणी 21 दिवस नियमितपणे अंगीकारली तर त्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. ब्रह्मांडातील शक्ती त्याला विशेष मदत करायला लागतात आणि तो व्यक्ती स्थिर व बुद्धिमान बनतो. चला तर आज मी तुम्हाला ती कथा सांगतो. एकदा नारदजी आकाशमार्गे जात असताना त्यांची भेट इंद्रदेवांशी झाली. इंद्रदेवांनी नारदजींना विचारले, नारदजी, मी पाहतो की सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात उठणारे लोक खूप आनंदी असतात, असे का? नारदजींना याचे उत्तर ठाऊक नव्हते, म्हणून त्यांनी उत्तर दिले, हे इंद्रदेव, मी तुम्हाला या प्रश्नाचे उत्तर उद्या देईन. त्यानंतर नारदजी थेट भगवान श्रीकृष्णांच्या नगरी वृंदावनात पोहोचले. तिथे त्यांनी पाहिले की भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली उभे राहून बासरी वाजवत आहेत. नारदजींना पाहून श्रीकृष्णांनी बासरी वाजवणे थांबवले आणि विचारले, हे नारदजी, तुम्ही इतके चिंताग्रस्त का आहात, काय झाले? तेव्हा नारदजी म्हणाले, हे भगवान, आज मी आकाशमार्गे वैकुंठलोकाकडे जात असताना इंद्रदेव मला भेटले. त्यांनी मला विचारले की सकाळच्या ब्रह्ममुहूर्तात उठणारे लोक इतके सुखी का असतात? हे भगवान, मी याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी तुमच्याकडे आलो आहे.
तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नारद, खरोखरच इंद्रदेवांनी तुमच्याकडे हा प्रश्न विचारून संपूर्ण मानवजातीचे कल्याण केले आहे. कलियुगातील मानवासाठी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, जसा त्यांच्या शरीरातील आत्मा महत्त्वाचा आहे. हे नारद, मी या प्रश्नाचे उत्तर एका कथेद्वारे सांगतो. तुम्ही ती कथा पूर्ण ऐका आणि जो मनुष्य ही कथा पूर्ण ऐकेल त्याचे जीवन बदलून जाईल. ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजून घेतल्यावर त्याचे संपूर्ण जीवन सकारात्मकतेने भरून जाईल. त्यावर नारदजी म्हणाले, हे भगवान, कृपया तुम्ही ही कथा सांगा. मी ती पूर्ण ऐकेन आणि सर्व लोकांमध्ये प्रचार करीन. त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी कथा सांगायला सुरुवात केली. एक वेळची गोष्ट आहे, एका नगरात एक मुलगा राहत होता. तो मुलगा चांगला होता, पण त्याची एक वाईट सवय होती की तो खूप उशिरा उठायचा. सकाळी त्याला जागे करण्यासाठी लाखो प्रयत्न केले जात, पण सगळ्यांनी हार मानली होती. तो मुलगा कधीही सकाळी 9 वाजण्यापूर्वी उठत नसे. जेव्हा तो लहान होता तेव्हा कुटुंबाने विचार केला की तो मोठा झाल्यावर त्याच्या या सवयीत सुधारणा होईल. पण जसे जसे तो मोठा होत गेला त्याची ही सवय आणखी गढ होत गेली. जग इकडचे तिकडे होऊ शकत होते, पण तो मुलगा कधीही लवकर उठत नसे. त्याच्या वडिलांना त्याच्या या सवयीमुळे खूप त्रास होत होता. त्या मुलाला नकारात्मक शक्तींनी घेरले होते. तो सर्वांशी उलट उत्तर देत असे आणि दिवसभर उदास राहायचा. याचा परिणाम त्याच्या आरोग्यावरही होत होता. जेव्हा त्या मुलाला समजले की त्याचे सगळे मित्र यशस्वी झाले आहे, तेव्हा तो आणखी दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो वारंवार म्हणायचा, माझे नशीब खराब आहे. पण त्याचे वडील चांगल्या प्रकारे ओळखत होते की त्या मुलाच्या अपयशामागे नेमकं काय कारण आहे. मित्रांनो, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद, एक दिवसाची गोष्ट आहे. त्या मुलाच्या वडिलांना एका संन्याशांविषयी समजले. त्यांनी ताबडतोब आपल्या मुलाच्या समस्येचे उत्तर शोधण्यासाठी त्या संन्याशांकडे धाव घेतली. वडिलांनी आपल्या मुलाच्या सवयींबद्दल संन्याशांना सविस्तर सांगितले. संन्याशांनी म्हटले, उद्या तुमच्या मुलाला या आश्रमात येण्यास सांगा. वडील घरी परतले.
त्यांना माहीत होते की जर त्यांनी सरळपणे मुलाला संन्याशांना भेटायला सांगितले तर तो कधीही तयार होणार नाही. त्यांनी मुलाला बोलावले आणि म्हटले, तुझे सर्व मित्र जीवनात यशस्वी झाले आहेत. तुला यशस्वी व्हायचं नाही का? मुलाने उत्तर दिले, नक्कीच बाबा. पण जेव्हा मी माझ्या मित्रांकडे त्यांच्या यशाचे रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीही सांगत नाहीत. वडिलांनी सांगितले, मला कळले आहे की ते सर्व यशस्वी का होत आहेत. मुलाने मोठ्या उत्सुकतेने विचारले, काय कळले आहे बाबा, कृपया मला सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका संन्याशांच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटावे लागेल. जर तू तिथे वेळेवर पोहोचलास तर तो संन्यासी तुला असा मंत्र देईल ज्यामुळे तू यशस्वी होशील. पण एक समस्या आहे. मुलाने विचारले, काय समस्या आहे? वडील म्हणाले, तू जोपर्यंत झोपून उठशील तोपर्यंत संन्याशाला भेटण्याचा वेळ संपलेला असेल. मुलाने म्हटले, बाबा, मी उद्या पूर्ण रात्र जागा राहीन आणि सकाळी संन्याशाला भेटून येईन. वडील म्हणाले, ठीक आहे, पण नेहमी संन्याशांची आज्ञा पाळ. वडिलांच्या या शब्दांनी मुलाला खूप उत्सुकता वाटली. आयुष्यात पहिल्यांदाच त्याने रात्रभर जागरण केले. पण थोड्याच वेळात त्याला झोप लागली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा तो उठला तेव्हा त्याला कळले की संन्याशाला भेटण्याचा वेळ संपलेला होता. त्याच्या वडिलांनी त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाले, तू आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकणार नाहीस. जा, पुन्हा जाऊन झोप. वडिलांचे हे शब्द ऐकून मुलाला खूप दुःख झाले. त्याने मनोमन स्वतःला आव्हान दिले की उद्या सकाळी तो नक्कीच संन्याशांना भेटायला जाईल. त्याने स्वतःच्या हाताला छोटीशी जखम करून घेतली. जखमेच्या वेदनेमुळे त्याला रात्रभर झोप लागली नाही. आयुष्यात पहिल्यांदा त्याने सूर्योदय पाहिला. तो लगेच तयार होऊन संन्याशांना भेटायला गेला. त्या दिवशी त्याला काहीतरी वेगळं वाटत होतं. तो खूप शांत अनुभवत होता. चालत चालत तो संन्याशांच्या आश्रमात पोहोचला. तिथे त्याने पाहिले की संन्यासी आणि त्यांचे सर्व शिष्य ध्यान करत बसले होते. ध्यानाचा वेळ संपल्यावर मुलगा संन्याशाजवळ गेला. त्याला प्रणाम करून म्हणाला, गुरुदेव, तुमच्याकडे असा काही मंत्र आहे का ज्यामुळे मी यशस्वी होऊ शकतो? कृपया मला तो मंत्र सांगा. मला माझ्या मित्रांप्रमाणे यशस्वी व्हायचं आहे आणि चांगलं जीवन जगायचं आहे. संन्याशी हसले आणि म्हणाले, अच्छा, तर तूच तो मुलगा आहेस. तुझे वडील माझ्याकडे आले होते आणि त्यांनी तुझ्याबद्दल मला सर्व काही सांगितले.
मी तुला तो मंत्र नक्कीच देईन. पण मुलाने पण हा शब्द ऐकताच तो घाबरला आणि विचारले, पण काय गुरुदेव? संन्याशी म्हणाले, मी तुला तो मंत्र सांगेन, पण पुढच्या 21 दिवसांपर्यंत तुला माझ्या आज्ञा पाळाव्या लागतील. मी तुला 21 दिवसांनंतर तो मंत्र सांगेन. तोपर्यंत मी तुला जे काही काम सांगेन ते तुला करावं लागेल. जर तू अपयशी ठरलास किंवा तुझा संकल्प मोडला तर त्या मंत्राचा परिणाम होणार नाही. दृढनिश्चयाने मुलाने उत्तर दिले, मला तुमच्या सर्व आज्ञा मान्य आहे. मी पुढचे 21 दिवस तुमचा सेवक आहे. तुम्ही जे काही सांगाल तेच मी करेन. मला फक्त त्या मंत्राबद्दल जाणून घ्यायचं आहे. संन्याशी म्हणाले, ठीक आहे. उद्यापासून तुझ्या कामाची सुरुवात होईल. तू याच आश्रमात राहशील. मुलगा आश्रमात राहायला तयार झाला. संन्याशी म्हणाले, इथे राहताना तुला ब्रह्ममुहूर्तात उठावं लागेल, इतर शिष्यांप्रमाणे ध्यान आणि तप करावं लागेल, तसेच आश्रमातील कामांमध्येही मदत करावी लागेल. लक्षात ठेव, हा संकल्प मोडला जाऊ नये. मुलगा संन्याशांच्या सर्व गोष्टींना तयार झाला. दुसऱ्या दिवशीपासून त्याच्या कार्याचा आरंभ झाला. पण यावेळी त्याने इतका दृढ निश्चय केला होता, तरीही एक आठवडा संपल्यानंतर त्याचा संकल्प मोडला. आठव्या दिवशी तो उशिरापर्यंत झोपून राहिला. त्याला जाणवलं की त्याची खूप मोठी चूक झाली आहे. तो रडत रडत संन्याशांजवळ गेला आणि म्हणाला, गुरुदेव, माझा संकल्प मोडला आहे. आता मी आयुष्यात कधीही यशस्वी होऊ शकत नाही. संन्याशाने त्याला समजावत सांगितले, एकदा पुन्हा सुरुवात कर, पुन्हा संकल्प कर. मुलाने संन्याशांना विचारले, सकाळी लवकर उठणं इतकं महत्वाचं का आहे आणि इथे सर्व लोक इतक्या लवकर का उठतात? असे विचारल्यावर संन्याशांनी त्या मुलाला समजावत सांगितले की सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तात उठण्यामागे खूप मोठं विज्ञान लपलेलं आहे. मुलाने म्हटलं, कृपया करून मला ते विज्ञान समजावून सांगा. संन्याशांनी सांगितले, रात्र 4 प्रहरांमध्ये विभागलेली आहे. पहिला रुद्रकाल, ज्याचा वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून रात्री 9 वाजेपर्यंत असतो. दुसरा रक्षाकाल, ज्याचा वेळ रात्री 9 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत असतो. तिसरा गंधर्वकाल, ज्याचा वेळ रात्री 12 वाजल्यापासून पहाटे 3 वाजेपर्यंत असतो. आणि शेवटी जो प्रहर येतो त्याला मनोहर काल म्हणतात.
या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृत बेला देखील म्हणतात. याचा वेळ पहाटे 3 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत असतो, ज्यामध्ये सकाळी 3:30 ते 5:30 हा अत्यंत महत्त्वाचा काळ मानला जातो. हा असा काळ असतो जेव्हा संपूर्ण जगातील नकारात्मक शक्ती निष्क्रिय अवस्थेत असतात आणि सकारात्मक शक्ती सक्रिय असतात. ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ. म्हणून ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवांचा वेळ. संन्याशी पुढे म्हणाले, या वेळेस देव पृथ्वीवर विचरण करत असतात आणि जागृत मनुष्यावर त्यांचा खूप सकारात्मक प्रभाव पडतो. ब्रह्ममुहूर्त असा काळ असतो ज्यामध्ये मनुष्याचे मस्तिष्क पूर्णपणे रिकामं असतं. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार नसतात. जेव्हा या वेळेस एखादी व्यक्ती पुस्तक उघडून अभ्यास करते तेव्हा त्याला सर्व काही लवकर लक्षात येतं आणि ते दीर्घकाळ स्मरणात राहतं. हा असा काळ आहे ज्यामध्ये आपण ज्ञान समजून घेण्याचा प्रयत्न करतो. म्हणूनच आश्रमातील सर्व शिष्य आणि जगातील अनेक ज्ञानी योगी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठतात. प्राचीन काळात रोषणाईचा कोणताही स्रोत नसल्याने लोक आपला दिवस सूर्यास्तानुसार संपवत आणि सूर्योदयासह सुरुवात करत. हा असा एक मार्ग आहे ज्यामुळे मानवी जीवन निसर्गाशी सामंजस्याने चालत राहते. ते ऐकल्यानंतर मुलाने म्हटलं, ठीक आहे, मी उद्यापासून माझा संकल्प पुन्हा सुरू करतो. किंतु ब्रह्ममुहूर्तात उठून मला काय काय करायला हवे असे त्या मुलाने विचारले. तेव्हा संन्याशांनी सांगितले, मी तुला सांगतो की ब्रह्ममुहूर्तात काय आणि कसे करायला हवे. 1. पहिल्यांदा उठून पृथ्वीवर पाय ठेवण्यापूर्वी पृथ्वी मातेला वंदन करा. संन्याशांनी पुढे सांगितले, तुझ्या हातांच्या तळव्यांकडे पहा आणि देवाला धन्यवाद द्या की त्यांनी तुला आजचा सूर्योदय पाहण्याची संधी दिली आहे. 2. नित्यकर्म आणि स्नान. संन्याशांनी सांगितले की स्नान केल्याने केवळ शरीराचीच नव्हे तर मनाचीही शुद्धता वाढते. स्नानानंतर ज्ञान आणि ध्यान प्रक्रियेची सुरुवात होते. 3. ध्यान विधी, 21 दिवसांची प्रक्रिया. संन्याशांनी सांगितले की ब्रह्ममुहूर्तात ध्यान करण्यासाठी 21 दिवसांची पद्धत असते. या पद्धतीचा उपयोग तेव्हा केला जातो जेव्हा तुम्हाला तुमची एखादी मनोकामना पूर्ण करायची असते.
4. आज्ञा चक्र सक्रिय करणे. संन्याशांनी सांगितले, आज्ञा चक्र हे दोन्ही भुवयांच्या मध्ये असते आणि याला संकल्पाचे स्थानही म्हटले जाते. जर या चक्रावर केंद्रित केले आणि तुमच्या मनोकामनेचा सत उच्चार केला तर 21 दिवसांत ती पूर्ण होते. विधी. 1. तुमच्या मनात असलेली इच्छा पूर्णपणे स्पष्ट करा. तुम्हाला नेमके काय हवे आहे हे ठरवा. 2. ब्रह्ममुहूर्तात स्नानानंतर अशा जागी जा जिथे शुद्ध वायूचा प्रवेश होतो. 3. ज्ञान मुद्रा धारण करा. पाठ आणि मान सरळ ठेवा. सुखासन स्थितीत बसून डोळे बंद करा. 4. हाताच्या मुठी बंद करा आणि 2-3 मिनिटे शांत बसून राहा. 5. शरीर स्थिर आणि मन शांत झाल्यावर तुमचे पूर्ण लक्ष आज्ञा चक्रावर केंद्रित करा. 6. यावेळी लांब आणि खोल श्वास घ्या आणि श्वास रोखा. 7. श्वास रोखून ठेवताना तुमच्या इच्छेचा मनोमन उच्चार करा. 8. तुमच्या मनाच्या डोळ्यांनी तुमच्या इष्टदेव किंवा गुरूंचे ध्यान करा. 9. श्वास रोखणे कठीण वाटल्यावर हळूहळू श्वास सोडा. नाकाने श्वास घ्या आणि तोंडाने सोडा. ही प्रक्रिया 3 ते 4 वेळा रोज करा. संन्याशांनी सांगितले की असे केल्याने तुमची मनोकामना तुमच्या अवचेतन मनापर्यंत पोहोचेल आणि ती लवकर पूर्ण होईल. आज्ञा चक्र सक्रिय होते आणि आपली इच्छा पूर्ण करते. 10. आपत्कालीन स्थितीचा अनुभव. श्वास रोखून ठेवण्याच्या काळात शरीरात आपत्कालीन स्थिती निर्माण होते, ज्यामुळे तुम्ही निरर्थक विचार करण्यापासून आणि बेकार कल्पनांपासून वाचता. त्यामुळे मनाची एकाग्रता वाढते आणि इच्छाही अवचेतन मनात पोहोचतात. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेस ईश्वराची विशेष कृपा असते आणि जेव्हा एखादा व्यक्ती त्याच्या मनोकामनेचा या वेळेस उच्चार करतो तेव्हा त्याची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. संन्याशांनी त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व सांगितले. पुढील 21 दिवस त्या मुलाने अतिशय मन लावून या प्रक्रियेचा अंगीकार केला. आता तो खूपच शिस्तबद्ध आणि शांत स्वभावाचा व्यक्ती झाला होता. जसेच त्याने त्याचा 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला, तो अत्यंत आनंदी भावनेने संन्याशांच्या समोर गेला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी माझा 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपया मला यशस्वी होण्याचा मंत्र सांगा.
तेव्हा संन्याशांनी हसत सांगितले, गेल्या 21 दिवसांपासून जे सराव करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तात उठून ध्यान प्रक्रियेचे पालन करतो तो कधीही अपयशी होऊ शकत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचे रहस्य समजले आहे. आता आयुष्यभर हे नियम पाळ. तुला जीवनाचे ध्येय आणि यश दोन्ही मिळतील. त्याने संन्याशांचे आभार मानले आणि ब्रह्ममुहूर्ताचे नियम आयुष्यभर पाळण्याचे वचन दिले. मित्रांनो, आता तुम्हाला कळले असेल की ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय. त्यावर नारदांनी म्हटले, हे प्रभू, आता मला ब्रह्ममुहूर्ताचे संपूर्ण ज्ञान झाले आहे. हे म्हणत नारदांनी भगवान श्रीकृष्णांचे आभार मानले आणि इंद्रदेवांकडे जाऊन त्यांना ब्रह्मज्ञान दिले. मित्रांनो, जर तुम्ही तुमच्या जीवनात आपली प्राचीन परंपरा स्वीकारली तर तुमच्या जीवनात लवकरच सकारात्मक बदल दिसतील. त्यातील पहिला बदल म्हणजे 1. स्वास्थ्य आणि मानसिक शांती. ब्रह्ममुहूर्तात उठल्याने स्वास्थ्य चांगले राहते आणि मनही शांत राहते. 2. ज्ञान प्राप्ती. ज्योतिषशास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तात अभ्यास केल्याने विषय चटकन लक्षात राहतो आणि ज्ञानाची देवता आशीर्वाद देते. 3. सकारात्मकता. यावेळी वातावरण शांत आणि सकारात्मक असते, त्यामुळे मनही सकारात्मक विचारांनी भरलेले असते. 4. ईश्वराची कृपा. ब्रह्ममुहूर्तात पूजार्चना केल्याने ईश्वराच्या विशेष कृपेला पात्र होता येते. धार्मिक ग्रंथांनुसार ब्रह्ममुहूर्त ती वेळ आहे जेव्हा देव पृथ्वीवर येतात. यावेळी सर्व धार्मिक स्थळांचे पट उघडले जातात. ब्रह्ममुहूर्तात म्हणजे पहाटे 4 वाजल्यानंतर ईश्वराचा वास असतो. ब्रह्ममुहूर्तामध्ये देवांना नमन केले जाते, त्यांना स्नान घालून त्यांची स्थापना करण्याचे विधान आहे. संशोधनानुसार प्रातःकाळी उठल्याने आपले तन आणि मन दोन्ही निरोगी राहतात आणि शरीरात ऊर्जा प्रवाहित होते. याच कारणास्तव आपल्या प्राचीन परंपरांमध्ये सकाळी उठण्याचा वेळ देखील ठरवून दिला गेला आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे रात्रीचा शेवटचा प्रहर किंवा सूर्योदयाच्या 1.5 तास आधीचा वेळ. सूर्योदयाच्या 4 घडी आधी ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणे आवश्यक आहे. यावेळी झोपणे शास्त्रांनी निषिद्ध मानले आहे. ब्रह्म म्हणजे परमतत्व किंवा परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे अनुकूल वेळ. रात्रीचा शेवटचा प्रहर म्हणजेच प्रातःकाळाचा वेळ, साधारणतः 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हटले जाते. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणे आपल्या जीवनासाठी खूप लाभदायक आहे.
यामुळे आपले शरीर निरोगी राहते आणि दिवसभर उत्साह टिकून राहतो. ऋग्वेदामध्ये असे म्हटले आहे, प्रातः कृत्वा समाहित चित्तं आयुर्धारा समृद्धीं वर्धेत. सर्वे गुणाः स्थैर्यं सुख समृद्धीं ब्रह्ममुहूर्ते साधकय साधेत. म्हणजेच प्रातःकाळी सूर्योदयाच्या अगोदर उठणाऱ्याला उत्तम आरोग्य आणि संपत्ती प्राप्त होते. म्हणूनच बुद्धिमान व्यक्ती या वेळेला व्यर्थ घालवत नाही. प्रातःकाळी लवकर उठणारा माणूस बलवान, सुखी, दीर्घायुषी आणि वीर असतो. आपल्या ऋषीमुनींनीही या मुहूर्ताचे विशेष महत्त्व सांगितले आहे. त्यांच्या मते हा वेळ निद्रा त्याग करण्यासाठी सर्वोत्तम आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठल्याने सौंदर्य, विद्या, बुद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. यावेळेस तम आणि रजोगुणांची मात्रा खूप कमी असते, तर सत्वगुणांचा प्रभाव जास्त असतो. म्हणूनच या कालखंडामध्ये मानसिक विचार सात्विक आणि शांत होतात. यावेळी वाहणारी वायू चंद्रमाच्या अमृतमयी किरणांनी युक्त असते, जी आपल्या आरोग्यासाठी अमृतासमान लाभदायक ठरते. ही वायू वीर वायू म्हणून ओळखली जाते. यावेळेस केलेलं भ्रमण शरीरात शक्तीचा संचार करते आणि शरीराला उत्साही बनवते. प्रातःकाळी उठल्यानंतर अमृतमयी वायू आपल्या शरीराला स्पर्श करते, ज्यामुळे शरीरात तेज, बल, स्फूर्ती आणि मेधा यांचा संचार होतो. यामुळे मन प्रसन्न आणि शांत होते. दुसरीकडे रात्री उशिरा जागणे आणि सकाळी उशिरा उठणे यामुळे शरीरालाही लाभदायक वायू मिळत नाही, ज्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यावर वाईट परिणाम होतो. या वेळेस केलेले स्नान सर्वश्रेष्ठ फल देते. स्नान करताना परमात्म्याचे चिंतन केल्यास त्याला ब्रह्मस्नान म्हणतात आणि देव नदींचे स्मरण केल्यास त्यास देवस्नान म्हणतात. आशा आहे की तुम्हाला ही माहिती आवडली असेल. तेव्हा व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.